हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Malini's lifestyle या माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज अंगारक संकष्ट चतुर्थी, त्यामुळे साहेबांच्या एकट्यासाठीच आपल्याला भाजी बनवायची होती. आणि तर मी ठरवलं चला साहेबांच्या आवडीची, तर शेतातून आणलेले कारले होते, तर म्हटलं चला, आणि 3-4च कारले राहिले होते, तर साहेबांना एकट्याला ती बस होती भाजी, कारण जे कमी असेल भाजीपाला ती एकट्याला ज्या दिवशी करायचं त्या दिवशी ते सकाळी थोडी घाईच झाली बघा, उठायला उशीर झाला. तर म्हटलं चला आज मी काही तुम्हाला कारली चिरलेली वगैरे दाखवलेली नाही आहेत, कारण कारले चिरून घेतले, त्यामध्ये माझा घरचा मसाला आणि थोडासा ग्रेव्ही मसाला मी भरून घेतला आणि नंतर ते कारले तेलामध्ये मी सोडून दिले फोडणी टाकून, आणि बाकी त्यावर थोडीशी कोथिंबीर घातली होती, बाकी काही केलं नाही. पण मी याला पाणी अजिबात टाकलं नाही, कारण जर पाणी टाकलं तर ह्या कारल्यामधला मसाला बाजूला जातो, त्यामुळे अजिबात मी पाणी टाकलं नाही. मंद गॅसवर त्याला शिजू दिला आणि खरंच छान झाली. आणि मध्ये कारल्यामध्ये पाणीसुद्धा न टाकल्यामुळं थोडंसं चिटकलं ते कढईला, पण करपलेलं नाही आहे, फक्त चिटकले. तर खरंच त्यासोबत चांगलं लागेल चिटकलेलं. जर करपलं असेल तर अगोदरच कारलं कडू आणि ते कडू म्हटलं तर कसं बरं मग ते लागेल ना कडू, तर त्यामुळे खरंच चांगली झालेली दिसायली आहे भाजी. तर मी पण थोडीशी 2 कारले ठेवते माझ्यासाठी रात्री उपवास सोडताना खायला. तर चला साहेबांचा डब्बा आता इथे भरूया आपण. आणि भाकरी तर केल्याच होत्या याच्यासोबत, कारण कारल्याची भाजी भरीव म्हटलं तर त्याच्यासोबत भाकरीच लागतात. तर बघा तुम्हाला बोलता बोलता ही माझी शेवटची एक भाकरी होती दुरडी, म्हणजे आपण जे टोपलं रिकामं कसं ठेवतं ती करपली. तर आता सकाळची घाई आणि जे दूध होतं त्यात आम्ही दोघांनी चहा घेतला होता. तर आता हे मामा थोडं उशिरा दूध आणतात, तर म्हटलं चला आता तपून घेऊया दूध. आणि म्हणजे कसं इथं किचन आवरत आवरत दूध तपतं आणि ते उतू जाण्याची भीती नसते. आणि कसं दूध थोडंसं डोळा नजर
खरंच आपण आपल्या आयुष्यामध्ये दुसऱ्यांचा विचार एवढा करतो का नाही, आणि ज्यांच्यामुळे आपल्याला त्रास होतो, तर खरंच ते विचार तर डोक्यातून काढायलाच हवेत. पण कसं असतं, आपल्याला सुद्धा लवकर काही असं सुटत नाही की बाबा चला त्यांनी एक चूक केल्या, दोन चूक केल्या, चुका माणूस किती माफ करतं, एक ते समजा 4-5 वेळा. तसं तर मी तर सर्वांच्या चुका माझ्या आयुष्यामधल्या 100 वेळासुद्धा माफ केल्या असत्या, पण आता नाही, मला कुणालाच माफ करायचं नाही, ते त्यांच्या परीनं, आणि कुणाचा जास्त कॉन्टॅक्ट पण ठेवायचा नाही. आपलं आयुष्य आपल्याला जगायचं, कारण खूप त्रास झाला मला रात्री या गोष्टीचा, आणि यामुळे खरंच उठायला पण उशीर झाला.
तर आपली लाईफ आपण जगावी, कारण लाईफचं काही खरं नसतं बघा. हे फुटलेला फुगा आहे, कधी फुटत हे सांगू शकत नाहीत आपण. पण दुसऱ्यामुळे आपली लाईफ खराब आपल्याला करायचीच नाही.
बोलत बोलत बघा माझं दूध खरंच ओतू गेलं, पण खाली नाही गेलं. मी लगेच त्याला पाहिलं तर आता गॅस बंद केला तर खाली चालले बघा ते, पण खाली नाही पडलं. कारण त्या दिवशी तर माझं एवढं मोठं दूध उतू गेलं, मला करमतच नव्हतं किती वेळ. पण खरंच आज उपवास आहे तर ती देवालाच काळजी म्हणावं लागेल. तर दूध काही उतू गेलेलं नाही. तर म्हटलं चला आता फास्टमध्ये सर्व कामं झाले तर किचन वाटा आवरून घेऊया. आणि खरंच मला खूप दिवसापासून असं वाटत होतं की गुरुचरित्राचं पारायणाला बसावं, कारण बघा श्रावण महिना आज पण 20 दिवस तर झाले श्रावण महिना लागून, हो 18-20 दिवस तर झाले, पण तरीही मला काही स्वामी कधी मला काय माहीत की माझ्याकडून गुरुचरित्र पारायण करून घेतील. खूप दिवसाची अशी तळमळ आहे की गुरुचरित्र पारायणाला बसायचं, पण काही नाही तर काहीतरी मध्ये येतं आणि ते पारायणाला काही बसणं होईनाच. आणि माझी तळमळ चालली, पण तब्येत साथ देईना, कुणीतरी पाहुणे यायल्यात, काहीतरी अडचणी यायल्यात. पण आता स्वामींची इच्छा कधी होईल आणि खरंच स्वामी मला तुम्ही कधी गुरुचरित्र पारायणाला एकदा बसण्याची संधी देसाल, कारण श्रावण महिना हा पवित्र महिना समजला जातो आणि यात काही जे आपण काही पुण्य करतो, म्हणजे आता बघा जसं की गुरुचरित्र पारायण करणे, गुरुचरित्र ग्रंथ वाचणे, तर घरामध्ये एक ऊर्जा चांगली निर्माण होते. पण जशी आता स्वामींची इच्छा, तर आज चतुर्थी तर गणपती बाप्पांची पण मी पूजा करून घेतली घरच्या, आणि योगायोग लाल फूल पण घरच्या त्याला मिळालं, झाडाला लागलेलं. आणि छान पूजा पण मस्तपैकी घेतली. आणि साहेबांनी दुर्वा पण शेतातून आणली होती सकाळच्यासाठी, रात्रीसाठी त्यांच्यासाठी पण आणली होती. त्यांना उपवास नसतो तरीही त्यांनी सकाळी पूजा करून दुर्वा अर्पण केली, कारण हे तेच तर पूजा दररोज सकाळची करतात आणि मी माझी नंतर पूजा करून घेते, कारण आज अंगारक योग होतात. तर म्हटलं चला पूजा आरती वगैरे हे काही म्हणजे झालं म्हणजे. आणि तशी साहेबांची दररोज सकाळी स्वामींच्या आरत्या 3 सकाळच्या ज्या असतात भोपाळी आरती त्या होतात आणि त्यांचा खडीसाखरेचा नैवेद्य हा होतो. तर चला आज आपल्याकडं पुन्हा एकदा हे नवीन वस्तू आपण मागवली, पार्सल आलेलं आहे. तर बघा हे पार्सल जार आहेत, आपल्या काचेच्या जार आहेत, पण खरंच अरे बापरे, त्या काचेच्या जार तर मला काचेच्या जारला काचेचेच वरचे ते झाकण पण दिसत आहेत, ते टोपण. पण आता ती तर भीतीच आहे, कारण झाकण हातातून कधी निसटू शकतात आणि फुटण्याची भीती वाटते. आणि एकदा जर वरचं झाकण फुटलं तर ती जार आपल्याला काय कामाला येणार. आणि खरंच हा विचार तर माझ्या मनात यायलाच बघा की खरंच जार फुट म्हणजे होती का खराब आणि याचा वापर कसा करावा, फारच व्यवस्थित वापर करावा लागेल.
हे जे डबे आहेत तर हे डबे इतका म्हणजे या डब्यामध्ये मला लवकर काही असं दिसतच नाही, म्हणजे ते सापडायला वेळ लागतो. मी तसे चिठ्ठ्या टाकल्यात, पण कधी कधी काय होतं की ही वस्तू कमी राहिली आणि मोठ्या डब्याचं कधी काम पडलं तर ती मोठ्या डब्यामध्ये आपल्याला काढावी लागते. त्यामुळे मी नाही का ठरवलं की नाही चला आपण असे दिसत्याच जार घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला खरंच सगळ्या वस्तू लगेच सापडतील, कारण स्वयंपाक करायला कमी वेळ पण सापडायला मला थोडं जास्त वेळच लागत होता. म्हणून खरंच ही त्या अगोदर पण मी ह्या इथे ठेवल्यात बघा जार, ह्या जार मागवल्या मी तुम्हाला दाखवलं होतं त्या दिवशी. तर यामध्ये आता भरून ठेवले सगळं मी घासून व्यवस्थित करून, आणि आता मी दुसऱ्या जार मागणार आहे, मागितल्यात त्या आल्यात बघा आता आपल्या. तर त्या काचेच्या आहेत ह्या त्या बरण्या बघा, खरंच हे काचेच्या वाटायल्यात ना थोड्याशा, आणि काचेच्या नाही आहेत पण प्लास्टिकच्या आहेत, पण फुटायसारखंच आहे असं वाटायला मला प्लास्टिक. आणि साधं असलं तर काही टेन्शन नसतं ना, एखाद्या वेळेस आपलं झाकण हातातून पडतं. पण आता आता मागवलं तर खरी साहेबांनी, तर चला म्हटलं आता आल्या तर आता काहीतरी याच्यात दिसतं भरून ठेवूया. 1-1 किलो माल तर याच्यामध्ये बसतोच बघा, आणि छान वाटायला त्या बरण्याच्या वर त्याला मी हे जागा करते. आता बाकीच्या काढायच्या राहिल्यात माझ्या, त्याला स्वच्छ धुवून वगैरे मी घेऊन ठेवून देते. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.